वस्तू आणि सेवा करांबाबत लहान मोठ्या उद्योगांना होणारा नफा आणि तोटा या संदर्भात अधिक मार्गदर्शन करण्यासाठी उद्योग विश्वातील अभ्यासक ज्ञानेश चांदेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
दूरदर्शनच्या माध्यमातून आपण GSTच्या विविध पैलूंवरती आतापर्यंत चर्चा केलेली आहे. एक जो अतिशय महत्त्वाचा पैलू की उद्योग जगतावरती याचे नेमके कसे पडसाद उमटतील आणि उद्योग जगतामध्ये याच्याविषयी कशा प्रकारची नेमकी भावना आहे, आपण काय सांगाल?
मला वाटतं उद्योग जगतामध्ये थोडासा संभ्रम आहे, पण आपण ही जी GST ही जी करप्रणाली आपण घेतो आहे त्याच्यासाठी 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आपण सांगू शकतो. एकतर सुसूत्रता आपण करप्रणाली त्याच्यामुळे साधू शकतो, पारदर्शकता साधू शकतो, किंवा आपण जे म्हणतो की सुलभता एक आपल्या करप्रणाली त्याच्यामुळे येणार आहे आणि आपल्या उद्योगधंद्याची एफिशियन्सीसुद्धा या करप्रणालीमुळे वाढणार आहे. तर ह्या 5-6 गोष्टींसाठी आपण GST ही करप्रणाली आपण घेतोय असं आपण म्हणूया.
खरं. आणि मला वाटतं एक देश एक कर प्रणाली हे GSTचं वैशिष्ट्य वारंवार सांगितलं जातं, आपण काय सांगाल?
बरोबर. नाही, आपण नेहमीच म्हणतो one nation one tax regime, आणि जेव्हा बाहेरचा एखादा गुंतवणूकदार आपल्या देशात गुंतवणूक करायचा विचार करतो तेव्हा त्याच्या दृष्टीने सुद्धा एक देश आणि एक कर प्रणाली हा महत्त्वाचा विषय असतो. त्याच्यामुळे त्याच्या उद्योगातली सुलभता त्याला मिळते आणि त्याच्यामुळे आपल्या देशातले जे FDI म्हणतो किंवा थेट परकीय गुंतवणूक म्हणतो आपण, बघाल तर गेल्या 3 महिन्यात, गेल्या 3-4 महिन्यात, गेल्या 2 वर्षात जेवढी झाली नाही तेवढी गुंतवणूक गेल्या 3-4 महिन्यात झाली. हा सगळा परिणाम मला वाटतं GST आपण लागू करणार या अपेक्षेनेच बाहेरच्या गुंतवणूकदारांनी आपल्याकडे नजर वळवली आहे असं मला वाटतं.
एक विश्लेषक म्हणून जेव्हा आपण पाहतो, काही आव्हानं उद्योग जगतासमोर असतील का, काही मर्यादा GST प्रत्यक्ष लागू जेव्हा होईल 1 जुलैच्या नंतर येऊ शकतील सुरुवातीच्या काही काळामध्ये, असं आपल्याला वाटतं का?
नाही, ते बरोबरच आहे. बघा, आपण कुठल्याही नव्या करप्रणालीत जेव्हा जातो तेव्हा सुरुवातीचा काही काळ काही त्रास होणारच आहे आणि त्याला कोणीच मला वाटतं त्याला बायपास आपण नाही करू शकत. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या देशात काही व्यवहार, काही इंडस्ट्रीमधले व्यवहार, काही उद्योग जगतामधले व्यवहार रोखीने चालत होते. आता या नव्या GST करप्रणालीमुळे हे बरेचसे व्यवहार आता GSTच्या नेटमध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे हे जे ट्रान्झिशन आहे, हे जे संक्रमण आहे ते तेवढ्या इझिली होईल असं नाही, तर त्याला थोडासा त्रास होईल आणि त्याला थोडा आपल्याला वेळ पण द्यावा लागेल.
खरं. आणि उद्योग जगतामध्ये चोपडी पद्धतीने सगळे व्यवहार लिहून ठेवले जात होते, त्याच्यातही कच्चा पक्का अशा प्रकारचा व्यवहार होत होता.
बरोबर, अगदी खरं आहे,
आता मात्र मला असं वाटतं की IT क्षेत्राला एक प्राधान्य द्यावं लागेल, सुलभीकरण पण त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकेल.
बरोबर आहे, नक्कीच होऊ शकेल. कसं आहे, तुम्ही जसं म्हणालात तसं चोपडी आपलं हे पद्धती होती, अबकारी करासाठी एक वेगळी चोपडी, तुमच्या व्हॅटसाठी वेगळं आपलं लिहून ठेवायचो. तर हे सगळं जाऊन आता संगणकीकरणाच्या माध्यमातून आपण एका GST करप्रणालीवर येत आहोत. हे तेवढंसं सोपं नसेल हे मला मान्य आहे, पण हे जाणं पण अपरिहार्य आहे. म्हणजे काय होईल की एक छोटा आपण लघु किंवा मध्यम उद्योजक जर मनात धरला तर त्याच्यासाठी हे 3-4 एवढं सगळं अकाउंटिंग करण्यापेक्षा एक सुलभ अकाउंटिंग जर संगणकीकरणाच्या माध्यमातून आपण करू शकलो तर त्याच्या दृष्टीने पण एफिशियन्सी वाढवण्याचीच गोष्ट आहे.
खरं. आणि खूप सारी विवरणपत्र भरावी लागतील की काय अशी भीती काही उद्योग जगतामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय, आपण काय सांगाल?
नाही, सुरुवातीला रजिस्ट्रेशनसाठी काही फॉर्मॅलिटीज कराव्या लागणारच आहेत, पण that is one time, म्हणजे एका फक्त सुरुवातीलाच ते करावं लागणार. एकदा तुम्ही रजिस्टर झालात तर त्याच्यानंतर जे तुम्हाला दर महिन्याला करावं लागणार आहे किंवा दर महिन्याला जे अकाउंट सबमिट करावं लागणार ते फार सोपं असणार आहे.
20 लाखापेक्षा ज्यांची उलाढाल कमी आहे त्यांना GST साठी नोंदणी करण्याची आवश्यकता नाहीये. आपण त्या उद्योजकांना काय सल्ला द्याल?
नाही, मला असं वाटतं की हे तुम्ही म्हणताय ते खरं आहे. ज्यांची उलाढाल 20 लाखापेक्षा कमी आहे त्यांनी GSTसाठी रजिस्टर करणे मॅन्डेटरी नाही किंवा त्यांना आपण कंपल्सरी नाही म्हणतो. पण माझा असा त्यांना सल्ला असेल की त्यांनी GSTसाठी नोंदणी करावी. याचं कारण असं आहे की जरी तुम्ही GSTसाठी नोंदणीच्या त्या नेटमध्ये नाही आहात, 20 लाखापेक्षा तुमची उलाढाल कमी आहे, तरी तुम्ही ज्यांच्याशी बिझनेस कराल, ज्यांच्याशी धंदा कराल ते कदाचित 20 लाखापेक्षा जास्त असतील आणि एकदा ते 20 लाखापेक्षा जास्त असतील तर त्यांनाही असंच वाटेल की ते ज्यांच्याकडून सप्लाय घेतील, ज्यांच्याकडून ते इनपुट्स घेतील, असे लोकंसुद्धा अबकारी GSTच्या नेटमधलेच असावेत. अदरवाईज नाहीतर काय होईल, तुमचा GSTचा कॉम्पोनंट जो आहे तो त्यांना भरावा लागेल. त्यामुळे मला असं वाटतं की जे 20 लाखापेक्षा कमी ज्यांची उलाढाल आहे त्यांनी सुद्धा विचार करावा की आपण रजिस्टर करून जावं म्हणून.
खरं. आणि मला वाटतं याचा एक दुसरा एक चांगला परिणाम असा आहे की आता जो टॅक्स नेट आहे, कराचं जे जाळं आहे त्या जाळ्यामध्ये तर सगळेजण येतील. कर मला भरायचाच नाही अशी भूमिका जर कोणी घेणार असेल तर तो आता व्यापारामध्ये टिकूच शकणार नाही.
बरोबर. नाही नाही, तेच आहे ना. म्हणजे बघा, आता GST मध्ये सुलभीकरण झालं म्हणतो, सुसूत्रता आली म्हणतो, त्याच्यामुळे आपण जे डायरेक्ट इनडायरेक्ट मिळून जे 32% आपण जे कॅल्क्युलेशन करतो नेहमी 32% टॅक्स भरायचो, त्याच्याऐवजी आता मॅक्सिमम नेट 28%चं होत आहे. म्हणजे टॅक्स कमी आला तरी आपण असं म्हणतोय की याच्यात सगळ्यांचाच फायदा आहे. तर याच्यात फायदा केव्हा होणार, जेव्हा जास्तीत जास्त लोक या करप्रणालीत सामील होणार तेव्हा सगळ्यांचा फायदा होणार. आणि तेच अपेक्षित आहे की आता या GSTच्या करप्रणालीच्या बाहेर कोणी जास्त वेळ राहूच शकणार नाही, कारण रोखीचे व्यवहार पण बंद होणार आहेत आणि त्याच्यामुळे सर्व लोक या करप्रणालीतच सामील होणार आहेत.
आणि मला असं वाटतं की ग्राहकांची सुद्धा जी एक मानसिकता असते की बिल घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल, ती सुद्धा मानसिकता मला वाटतं ग्राहकांनी कुठेतरी बदलायची गरज आहे.
आहे. आपल्या देशात मात्र ही मानसिकता आहे आणि ती बदलायलाच मला वाटतं थोडासा वेळ आणि थोडासा त्रास होणार आहे, कारण बरेच गोष्टी आपण रोखीने घेतो, बिल पाहिजे का तर बिल नको चालेल मला असं म्हणतो, तर ही मानसिकता थोडी बदलायची गरज आहे.
आता वस्तू आणि सेवा कर जेव्हा 1 जुलैपासून लागू होईल, सुरुवातीच्या काळामध्ये जर का काही अडचणी आल्या तर त्या अडचणी सोडवण्यासाठी कशा प्रकारची यंत्रणा अस्तित्वात आहे?
सुरुवातीच्या काळात त्रास होणारच आहे आणि ते सोडवण्यासाठी तुम्हाला सरकारच्या आणि प्रशासनाच्या सुद्धा यंत्रणा तिथे अवेलेबल असतील किंवा ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. अर्थात आता कसं आहे की काही वेळ जो आहे तो संभ्रमावस्थेत मी म्हणतो थोडं कन्फ्युजन होणारच आहे आणि आपण सर्वजणच या बाबतीत शिकत शिकतच पुढे जाणार आहोत. त्यामुळे थोडा वेळ या शिकण्यासाठी म्हणा किंवा या संक्रमणावस्थेसाठी दिला पाहिजे आपल्याला.
खरं. जाता जाता मला वाटतं जे उद्योजक, लघु उद्योजक, मध्यम स्वरूपाचे उद्योजक आपली ही मुलाखत पाहत असतील त्यांना एक जाता जाता कानमंत्र काय द्याल?
नाही, त्यांना कानमंत्र असं नाही, पण त्यांना मला असं सांगावं असं वाटेल की ठीक आहे, थोडा त्रास होईल तुम्हाला, थोडासा संक्रमण जेव्हा होतं तेव्हा त्रास होतोच सगळ्यांना, पण तुमचा जो उद्योग आहे त्याचं खूप सुलभीकरण होणार आहे, त्याचं IT करण होणार आहे, संगणकीकरण होणार आहे आणि त्याच्यामुळे तुमचे जास्तीत जास्त तुमचा वेळ हा प्रॉडक्टिव्ह कामासाठी जाईल आणि अकाउंटिंगसाठी किंवा उरलेल्या कामांसाठी जास्त वेळ घालवायची तुम्हाला गरज पडणार नाही. पण हे अर्थात थोडा काळ गेल्यानंतरच हे होणार आहे. सुरुवातीचा काही काळ तरी त्रास हा तुम्हाला भोगावाच लागेल.
खरं. मला वाटतं थोडं दीर्घकालीन भविष्याचा जर का विचार केला तर लघु काळामध्ये ज्या काही अडचणी होतील त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करून त्या सहन करून पुढे जाण्याची भूमिका सगळ्यांनी घ्यायला पाहिजेत. आपण इथे आलात आणि आमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावरती हा मनमोकळा संवाद साधला याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.